नमस्कार, मी Deepali Bhanushali स्वागत करत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आजसुद्धा मी एक छान हेल्दी, चटपटीत, टेस्टी आणि मस्त थंडगार उन्हाळा स्पेशल रेसिपी इथे तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आपण इथे दहीवडे बनवणार आहोत, तेही तेलात अजिबात फ्राय न करता. इथे मी 2 तास भिजवून मस्त उडदाची डाळ घेतलेली आहे, छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. त्यात मी ग्राइंड करताना चवीनुसार मिरची ॲड केलेली आहे, त्यानंतर थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे आणि जिरा पावडर घातलेली आहे. छान ग्राइंड करून झाल्यानंतर आपल्याला एका पॅनमध्ये हे काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता हे व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. बघा, असं आपलं बॅटर तयार झालं पाहिजे. खूप जास्त पाणी आपल्याला घालायचं नाही आहे याच्यामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला हे छान घाटून घ्यायचं आहे मस्तपैकी. 5 मिनिटभर तरी आपल्याला एकाच दिशेने हे घाटत राहायचं आहे, त्यामुळे आपलं जे हे दहीवड्याचं मिश्रण आहे ते छान फ्लफी होणार आहे. अशा पद्धतीने 5 मिनटं घाटून झाल्यानंतर आता आपल्याला हे जे मिश्रण आहे ते 1 तासभर रेस्ट करत ठेवायचं आहे. आणि नंतर आता आपण दही यासाठी सेट करून घेणार आहोत. दही मी इथे अर्धा किलो घेतलेलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घातलेलं आहे. दही जाड असायला हवं आणि फ्रेश असायला हवं, खूप आंबट नको आपल्याला दही. त्यानंतर चवीप्रमाणे आपण साखर घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे यामध्ये. आणि अगदी आपल्याला 10 सेकंद फक्त आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे, खूप जास्त ग्राइंड करायचं नाही आहे, आपलं दही जे पातळ होता कामा नये. त्यानंतर हे दही आपलं सेट झालेलं आहे आणि एका साईडला आपण मिक्सरमध्ये भांड्यामध्ये काढून ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे जिरं पाणी तयार करायचं आहे. त्यासाठी मी 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचाभर जिरं घालून मी एक उकाळी घालून इथे रूम टेम्परेचरला थंड करत ठेवलेलं आहे. आता आपण दहीवडे काढून घेणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये मी पाणी घेतलं आहे. दहीवडे काढण्यासाठी जो चमचा आहे तो आपल्याला आधी पाण्यात बुडवायचा आहे आणि मग दहीवड्याचं बॅटर आपल्याला त्या चमच्याने उचलायचं आहे. त्यामुळे काय होईल की ते बॅटर आहे ते आपल्या चमच्याला चिटकणार नाही. आणि मी आप्प्या पॅनला अगदी थोडंसं तेल ग्रीस करून नंतर हे दहीवडे छान सोडलेले आहेत. खूप तेल आपल्याला घालायची अजिबात गरज नाही, अगदी थोडंसं आपण इथे तेल स्प्रेड केलेलं आहे आणि 5 मिनटं आपण हे लो फ्लेमवर स्टीम करून घ्यायचं आहे. 5 मिनटातच आपले हे दहीवडे छान तयार होतात. खूपच क्रिस्पी झालेले आहेत बघा एका साईडने आणि दुसऱ्या साईडने मस्त छान फुललेले आहेत. दुसऱ्या साईडने आपण जेव्हा पलटी मारतो तेव्हा आपल्याला फक्त अर्धा ते 1च मिनटं आपल्याला हे दहीवडे ठेवायचे आहेत, जास्त वेळ ठेवायचे नाही आहेत. आणि नंतर आता आपण जे पाणी थंड करून ठेवलेलं आहे जिऱ्याचं, त्या पाण्यामध्ये आपल्याला हे दहीवडे सोडायचे आहेत अशा पद्धतीने. बघा, दहीवडे टाकल्यानंतर हे जे वडे आहेत ते आपण पाण्यात टाकल्यानंतर ते पाण्यामध्ये तरंगतात. याचाच अर्थ आपले दहीवडे अगदी परफेक्ट झालेले आहेत, छान फुललेले आहेत, अगदी फ्लफी झालेले आहेत. आता हे दहीवडे जे आहेत आपण पाण्यामध्ये डीप केलेले आहेत जे वडे आहेत ते आपल्याला अगदी फक्त 10 सेकंद पाण्यात ठेवायचे आहेत. 10 सेकंदानंतर आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. एका प्लेटमध्ये आता आपण हे मस्त सेट करणार आहोत. एक्स्ट्रा पाणी आपण हलकेच दाबून हे पाणी काढून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला प्लेटमध्ये ते सेट करायचे आहेत. खूपच फ्लफी झालेत बघा तुम्ही. आणि आता आपण जे दही सेट करून ठेवलेलं आहे ते वरून दही घालायचं आहे याच्यात सर्व बाजूनी. आपले जे वडे आहेत ते व्यवस्थित दह्यामध्ये बुडले पाहिजेत, यापर्यंत आपल्याला दही यामध्ये भरपूर घालायचं आहे. त्यानंतर आपण ह्यावर सजावट करण्यासाठी थोडीशी जिरा पावडर स्प्रिंकल करू शकतो, त्यानंतर चाट मसाला स्प्रिंकल करू शकतो, थोडंसं मिरी पावडर, त्यानंतर लाल तिखट खूपच सुंदर दिसते आपण यावर स्प्रिंकल केल्यानंतर. आणि आपण काही चटण्या देखील यावर छान सजवणार आहोत. इथे मी आंबट गोड चटण्या तयार केलेल्या आहेत. तुम्हाला ज्या प्रकारच्या चटण्या आवडतात त्या प्रकारच्या चटण्या तुम्ही छान बनवून ह्यावर सजवू शकता. तर बघा ह्या पद्धतीने आपण ही लाल चटणी आंबट गोड तयार केली. त्यानंतर खजुराची चटणी आपण बनवलेली आहे आणि पुदिन्याची थोडीशी तिखट चटणी आपण सुद्धा बनवलेली आहे. इथे बघा डिश किती सुंदर दिसत आहे आपली दहीवड्याची, अगदी परफेक्ट झालेली आहे. आपण हॉटेलमध्ये खातो तसेच दहीवडे आपण इथे डिशमध्ये आपल्याला दिसत आहे, तेही तेलात अजिबात फ्राय न करता अगदी स्पॉन्जी झालेले आहेत, एकदम परफेक्ट झालेले आहेत आणि खूपच टेस्टी देखील झालेले आहेत. बघा किती सुंदर दिसत आहेत हे दहीवडे. ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्की अशा प्रकारचे दहीवडे घरी नक्की ट्राय करून बघा. अगदी कमी वेळात अजिबात तेल न घालता आणि खूप तेलाचा यूज न करता अगदी फक्त थोडंसं तेल मी अप्प्या पॅनला स्प्रेड करून त्यावर आपण दहीवडे घातले होते, तरीही किती खुसखुशीत आणि हलके झालेले आहेत, खूपच सुंदर दिसत आहेत आणि एवढे स्पॉन्जी झालेत की तुम्ही पटकन चमचा घालून लगेच त्याचा तुकडा पडतो आणि तोंडात घातल्या घातल्या लगेच हे दहीवडे छान विरघळतात तोंडातल्या तोंडात. तर घरी तुम्ही अशा पद्धतीने दहीवडे नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कमेंटही करा. धन्यवाद.